नमस्कार मित्रांनो, Arya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती 2024, पद आहे अंगणवाडी मुख्य सेविका आणि आजचा जो विषय आहे सामान्य ज्ञानचे आपण 30 प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील प्रश्नासाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, शरीरामध्ये डॅडॅशच्या कमतरतेमुळे रक्तक्षय होतो. शरीरामध्ये डॅडॅशच्या कमतरतेमुळे रक्तक्षय होतो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे लोहाच्या कमतरतेमुळे रक्तक्षय होतो, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, मलेरिया आणि अतिसार हे डॅडॅश यामुळे होतात. मलेरिया आणि अतिसार हे डॅडॅशमुळे होतात. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे प्रोटोझोआमुळे मलेरिया आणि अतिसार हे यामुळे होतात, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, ग्लुकोमिया हा रोग कोणत्या अवयवास होतो? ग्लुकोमिया हा रोग कोणत्या अवयवास होतो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे डोळ्याला हा ग्लुकोमिया हा रोग होतो, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, वैद्यकीय तापमापी हे मोजण्यासाठी वापरतात. वैद्यकीय तापमापी हे डॅश डॅश मोजण्यासाठी वापरतात. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे मानवी शरीराचे तापमान मोजण्यासाठी वैद्यकीय तापमापी हे मोजले जाते, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, हत्तीरोग हातीपाय रोग डॅश हा डास चावल्याने होतो. हत्तीरोग हा हातीपाय रोग हा डॅश डास चावल्यामुळे होतो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे क्युलेक्स या डासामुळे हत्तीरोग म्हणजे हत्ती पाय रोग हा होतो, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, संगणकाच्या बाबतीत यापैकी काय इनपुट डिव्हाइस नाही? संगणकाच्या बाबतीत यापैकी काय इनपुट डिव्हाइस नाही? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे प्रिंटर काय आहे इनपुट डिव्हाइस नाही, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, चिकनगुनिया हा रोग डॅश डॅश पासून होतो. चिकनगुनिया हा रोग डॅश डॅश पासून होतो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे विषाणूमुळे हा चिकनगुनिया हा रोग होतो, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री कोणत्या राज्याची होती? भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री ही कोणत्या राज्याची होती? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे उत्तर प्रदेश राज्याची प्रथम महिला म्हणजे मुख्यमंत्री होती, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्रोत कोणते आहे? आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्रोत कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे कार्बोदके. कार्बोदके काय आहे? आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्रोत आहे, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, सन 2007 मध्ये डॅश हा देश सार्कचा 8वा सदस्य बनलेला आहे. सन 2007 मध्ये डॅश हा देश सार्कचा 8वा सदस्य देश बनलेला आहे.
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे अफगाणिस्तान. अफगाणिस्तान हा सार्कचा 8वा सदस्य हे देश बनलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, मालगुडी डेज या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? मालगुडी डेज या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे RK Narayan. हे काय आहेत? मालगुडी डेज या पुस्तकाचे लेखक आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, उषा मेहता यांनी भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र कोठे चालवले आहे? उषा मेहता यांनी भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र कोठे चालवलेले आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे मुंबई या ठिकाणी चालवलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, सन 1924 साली बेळगाव येथे झालेल्या काँग्रेस अधिवेशनाचे खालपैकी अध्यक्ष कोण होते? सन 1924 साली बेळगाव येथे झालेल्या काँग्रेस अधिवेशनाचे खालपैकी अध्यक्ष कोण होते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे महात्मा गांधी हे होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कोणत्या शहरामध्ये आहे? जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय हे कोणत्या शहरामध्ये आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे जिनिव्हा या ठिकाणी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, भारताने अवकाशात सोडलेला पहिला कृत्रिम उपग्रह कोणता आहे? भारताने अवकाशात सोडलेला पहिला कृत्रिम उपग्रह कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे आर्यभट्ट. आर्यभट्ट काय आहे? भारताने अवकाशात सोडलेला पहिला कृत्रिम उपग्रह आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र कोणते आहे? मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र हे कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे दर्पण. दर्पण काय आहे? मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, भारताच्या राष्ट्रध्वजाची उंची व लांबी यांचे प्रमाण डॅश आहे. भारताच्या राष्ट्रध्वजाची उंची व लांबी यांचे प्रमाण डॅश आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 2:3 आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, जागतिक महिला दिन या दिवशी साजरा केला जातो. जागतिक महिला दिन या दिवशी साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 8 मार्च या दिवशी जागतिक महिला दिन साजरा केला जातो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कधी झालेली आहे? भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कधी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 1 एप्रिल 1935 साली ही भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, भारतीय नीलक्रांती ही कोणत्या उत्पादन वाढी संदर्भात आहेत? भारतातील नीलक्रांती ही कोणत्या उत्पादन वाढ संदर्भामध्ये आहे?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे मत्स्य उत्पादनाशी निगडीत आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, कांदा बटाटे यांना कोंब फुटू नयेत यासाठी कोणत्या किरणाचा मारा करतात? कांदे व बटाटे यांना कोंब फुटू नये यासाठी कोणत्या किरणाचा वापर केला जातो? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे गॅमा किरणाचा हा उपयोग केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, विद्युत प्रवाह कोणत्या परिमाणामध्ये मोजतात? विद्युत प्रवाह कोणत्या परिमाणामध्ये मोजली जाते? प्रश्न खूप हा पण इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे अँपियरमध्ये मोजली जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, मानवी शरीरामध्ये हाडाची हाडे जोडणारी ऊती म्हणजे डॅश डॅश आहे. मानवी शरीरामध्ये हाडाशी हाडे जोडणारी ऊती म्हणजे डॅश डॅश होय. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे अस्थिबंध. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, 1 GB म्हणजे किती MB असतात? 1 GB मध्ये किती MB असतात? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 1024 MB, त्यांना आपण 1 GB असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, डायलिसिस उपचार कोणत्या आजारास करतात? डायलिसिस उपचार कोणत्या आजारामध्ये केली जाते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे मूत्रपिंडाचे विकार यासाठी डायलिसिसचा उपयोग केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, भारतातील सर्वात मोठा क्षेत्रफळाचा जिल्हा कोणता आहे? भारतातील सर्वात मोठा क्षेत्रफळाचा जिल्हा हा कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे कच्छ. कच्छ काय आहे? भारतातील सर्वात मोठा क्षेत्रफळाचा जिल्हा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, पालकची समुद्रधुनी कोणत्या दोन देशामध्ये आहे? पालकची समुद्रधुनी कोणत्या दोन देशामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे भारत आणि व श्रीलंका यांच्यामध्ये पालकची समुद्रधुनी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, ही संज्ञा बँकिंग प्रणालीशी संबंधित नाही. ही संज्ञा बँकिंग प्रणालीशी संबंधित नाही. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे TRIP ही काय बँकेशी संबंधित नाही. बाकी सर्व बँकेशी संबंधित आहेत, पण TRIP हे नाही. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, जनगणमन हे राष्ट्रगीत कोणी लिहिलेले आहे? जनगणमन हे राष्ट्रगीत हे कोणी लिहिलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे रवींद्रनाथ टागोर यांनी जनगणमन हे राष्ट्रगीत लिहिलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 आहे मित्रांनो, महाराष्ट्राचे सर्वात उंच शिखर कळसुबाईची उंची किती आहे? महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाईची उंची किती मीटर आहे? प्रश्न खूप हा पण इम्पॉर्टंट मित्रांनो.
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 1646 मीटर आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्र आपले 30 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार तुम्हाला परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.